पवार म्हटले होते, अपात्रता, पक्ष, चिन्ह हे पुन्हा घेणं आणि कायदेशीर मार्गाने जाणं म्हणजे अनेक वर्ष वेटिंग पिरियड. लोकसभा विधानसभेची तयारी करावी की इकडे कोर्टाच्या फेऱ्या माराव्यात हेच ठाकरेंना समजेना, इतकं बेकार अडकले. खंत इतकीच, भाजपनं किंवा शिंदेंनी जितकं डोकं सत्तेत येण्यासाठी लावलं तितकंच महाराष्ट्रातील प्रश्नांसाठी लावलं असतं तर इतकी झंझट वाढली नसती. महाराष्ट्र लक्षात ठेवेल, गिरगिटाचे बदलते रंग इतके पाहिले नाही जितके महाराष्ट्रातील राजकीय पुढाऱ्यांचे पाहिले. नेमकं घडलंय का? एकनाथ शिंदे यांच्यासहित इतर 15 जण अपात्र होतील का? नार्वेकर खरोखर नीतिमत्तेला धरून निर्णय देतील का? देवेंद्र फडणवीस हे एकनाथ शिंदेंचा हात सोडतील का? आणि ठाकरेंना उशिरा का होईना सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून न्याय मिळेल का? असे अनेक प्रश्न जे आहेत ते महाराष्ट्रातील कट्ट्या कट्ट्यांवरती आता विचारले जात आहेत आणि यावरती प्रत्येक जण आपापल्याच परीने उत्तरं सुद्धा देतोय. अरे ते नार्वेकर आहे, शेवटी भाजपचाच माणूस आहे, काही जरी झालं तर निर्णयामध्ये बायसपणा दिसणारच. ते फडणवीस किंवा जे हायकमांड सांगेल त्याच बाजूने निर्णय देतील, शिंदेंना अपात्र केलं जाणार नाही. उद्धव ठाकरेंच्या बाबतीतही तेच घडणार आहे. ठाकरेंचे एक वेळेस अपात्र होतील, सुप्रीम कोर्ट यामध्ये काहीतरी हस्तक्षेप करेल आणि असं करून आणखी चालढकल होईल, असे अनेक अनुमान जे आहेत ते कट्ट्या कट्ट्यांवरील लोक लावतात. पण प्रश्न इतकाच निर्माण होतो की यांनी इतकं लांबचं डोकं लावलं होतं की ठाकरेंना आताच्या घडीला हातपाय मारता सुद्धा येणार. 2024 म्हणजे इलेक्शनचा पिरियड आहे, लोकसभाही आताच लागणार आहेत आणि विधानसभाही आताच लागणार आहे. ठाकरेंकडे त्यांचा पक्षही नाहीये, ठाकरेंकडे त्यांचे चिन्हही नाहीये, ठाकरेंकडे त्यांचे आमदारही नाहीयेत आणि ठाकरेंकडे त्यांचे खासदारही नाहीयेत. जे काही आहे ते जनतेच्या भरवशावर. पण असं सगळं असताना आता नार्वेकर काय निर्णय देणार आणि नार्वेकरांनी जर ठाकरेंच्या विरोधातच निर्णय दिला तर मात्र शिंदेंच्या विरोधात पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टाकडे जायचं म्हणजे पुन्हा एकदा वेटिंग पिरियड जो आहे तो वाढणार आहे. आणि या सगळ्या घालमेलीमध्ये ना ठाकरेंचं निवडणुका इलेक्शनवरती कॉन्सन्ट्रेशन होणार आणि ना त्यांच्या स्वतःच्या पक्ष आणि चिन्हांवरती. मोजके काही पर्याय त्यांच्याकडे आहे, जे झालंय ते सोडून देणं आणि आता समोर असणाऱ्या गोष्टींना फेस करणं, एवढा एकमेवच पर्याय जो आहे तो ठाकरेंकडे शिल्लक आहे. बाकी कितीही कोर्टाच्या फेऱ्या मारत राहिल्या तर यामध्ये वेळ काढूपणा होणारच, कारण कायदेशीर प्रक्रिया तितकी किचकटच आहे. पण एवढं सगळं बघितल्यानंतर आता कळतंय की शरद पवार यांनी त्याच वेळी म्हटलं होतं, तुम्ही कायदेशीर मार्गाने जाल किंवा कोर्टाच्या निर्णयाच्या भरवशावर बसाल तर यामध्ये अनेक वर्ष निघून जातील, त्यापेक्षा काय आहे नाही तो आत्ताच निर्णय घ्या. पवारांचाही पक्ष आणि चिन्ह गेलाय, पण ते शांत आहे आणि ज्या पद्धतीने पवार शांत आहेत त्याच पद्धतीने ठाकरेंना सुद्धा शांत राहणं गरजेचं आहे. ठाकरेंचा तर बघितलं तर ठाकरे हरूनही जिंकतानाच दिसतायत. त्याला कारण म्हणजे एक, जर शिंदेंच्या फेवरमध्ये निर्णय गेला तरी सुद्धा ठाकरेंच्या बाजूने सहानुभूतीची लाट डबल होणार आहे.
आणि जरी समजा ठाकरेंच्याच बाजूने निर्णय गेला तरी सुद्धा ठाकरेंप्रतीच लोकांची सहानुभूती वाढणार आहे की शेवटी सत्याचा विजय झाला. कारण जे काही एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांच्या बंडादरम्यान ज्या बातम्या, जी माहिती सर्वसामान्य माहिती लोकांपर्यंत पेरली गेलेली आहे ती अशीच आहे की उद्धव ठाकरे यांच्यावर अन्याय झाला. एकनाथ शिंदेंनी बऱ्यापैकी पेरलंय, पण ज्यावेळी तुलना ही उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांची होईल त्यावेळी लोक उद्धव ठाकरेंनाच निवडताना दिसतील. देवेंद्र फडणवीस असो किंवा भाजपा हायकमांड असो, यांनी इतका मोठ्या प्रमाणावरती एकनाथ शिंदे किंवा त्यांच्यासोबत आलेले आमदार किंवा शिवसेना हे पक्षचिन्ह घेण्याबाबत जेवढ्या कायदेशीर प्रक्रियेचा अभ्यास केला होता तेवढाच अभ्यास जर महाराष्ट्रातील वेगवेगळ्या प्रश्नांसाठी केला असता तर आज मनामध्ये ही खंत राहिली नसती किंवा उद्धव ठाकरे असो यांना असो किंवा शरद पवार असो यांना इलेक्शनमध्ये हरवणं आणि बहुमताने सत्तेत येणं भाजपासाठी अवघड गेलं नसतं, इतकंच प्रामाणिक मत बनतं. याबाबत तुमचं काय मत आहे तुम्ही सुद्धा कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र पब्लिक.